जायखेडा परिसरात मगरीचा व्हायरल झालेल्या फोटोचे रहस्य काय, पहा twenty four into seven news रिपोर्टवर. आपण पाहत आहात twenty four into seven news report. गेल्या काही दिवसापासून बागलाण तालुक्यातील जायखेडा गावात मगरीच्या भीतीने मोठी खळबळ उडाली होती. सोशल मीडियावर मगर सदृश्य प्राण्याचे फोटो व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण पंचक्रोशीत भीतीचे वातावरण पसरले. पण या चर्चांमध्ये किती तथ्य आहे आणि त्या व्हायरल फोटोचे गूढ काय? अखेर वन विभागाच्या पाहणीत काय सत्य समोर आले, पाहूया सविस्तर. जायखेडा गावातील बिजोटो रोडवरील केटीवेअरजवळील एका पाण्याच्या पांदीत मगर दिसल्याची चर्चा वाऱ्यासारखी पसरली. गेले काही दिवस ही चर्चा गावकरी आणि शेतकरी यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण करत होती. विशेषतः सोशल मीडियावर मगर सदृश्य पाण्याचे प्राण्याचे काही फोटो व्हायरल झाल्यामुळे या अफवेला मोठे बळ मिळाले. पाणी साठा असलेल्या या ठिकाणी मगर असल्याच्या चर्चेमुळे शेतात जाणाऱ्या महिला आणि मजुरांमध्ये मोठी दहशत पसरली होती. ही केवळ अफवा आहे की वास्तव, या संभ्रमात गावकरी होते. गावात पसरलेली ही गंभीर चर्चा आणि वाढती भीती लक्षात घेऊन ताहाराबाद वनक्षेत्राचे अधिकारी यांनी तातडीने जायखेड्याला धाव घेतली. सत्य काय आहे पडताळून पाहण्यासाठी वनविभागाच्या पथकाने तातडीने पाहणी मोहीम सुरू केली. वनविभागाच्या पथकाने केटीवेअर ते पांद या संपूर्ण परिसराची जवळपास दोन तास कसून पाहणी केली. सखोल तपासणीनंतर वनविभागाने अखेरीस या चर्चांना पूर्णविराम दिला. वनविभागाच्या पाहणीत मगर आढळली नसून ही केवळ अफवा असल्याचे उघड झाले आहे. मात्र मगरीचा व्हायरल झालेल्या या फोटोचा स्रोत अजूनही अज्ञात आहे. नागरिकांमध्ये भीती निर्माण करणाऱ्या अशा अविश्वसनीय माहितीचा प्रसार न करण्याचे आवाहन वनविभागाने केले आहे. वन विभागाने दिलेल्या या स्पष्टीकरणानंतर जायखेडा येथील ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांनी अखेर सुटकेचा निश्वास सोडला आहे. काही दिवसांपासून पसरलेल्या दहशतीला पूर्णविराम पूर्णविराम मिळाला आहे. सदर घटना लक्षात घेऊन वन विभागाने परिसरातील सर्व शेतकरी आणि ग्रामस्थांना महत्त्वाचे आवाहन केले आहे की जर भविष्यात कधीही कोणताही वन्यजीव मगर, बिबट्या आढळल्यास स्वतःहून त्याच्याजवळ न जाता, त्याला त्रास न देता तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा. तर मित्रांनो, जायखेड्यात मगर नव्हती तर होती ती निव्वळ अफवा. सोशल मीडियावर येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवण्याआधी त्याची सत्यता तपासा. वन विभागाच्या स्पष्टीकरणानंतर गावकऱ्यांनी खरंच सुटकेचा निश्वास सोडला आहे. ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अफवांना बळी न पडता लोकांनी सतर्क राहावे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरे. पुन्हा भेटूया एका एक नव्या एक्सक्लुझिव्ह बातमीसह. पाहत राहा twenty four into seven news report.